तुळशी दामोदराय नमो नमः. तुळशीचं लग्न म्हणजे फक्त एक पूजा नाही, तर ती आहे आपल्या घरातील शुभतेचा आणि समृद्धीचा आरंभ. आपण जर रोज तुळशीची पूजा केली तर आपल्या घरातील लक्ष्मी ही सदैव टिकून राहते. लक्ष्मीचा वास आपल्या घरातील कधीच कमी होत नाही. तुळशी विवाहाच्या दिवशी आपण काय करावे, कोणत्या चुका टाळाव्यात आणि तुळशी विवाहाची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाहाची संपूर्ण माहिती, तुळशी पूजेची योग्य पद्धत, विवाहाची पूर्वतयारी, पूजा मांडणी, नैवेद्य, मंत्र आणि उत्तर पूजा काय कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी सांगणार आहे काही खास गोष्टी ज्या केल्याने तुळशी विवाह अधिक आपल्याला फळदायी आणि मंगलमय ठरेल. तर चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशी विवाह 2025 दिनांक 2 नोव्हेंबर रविवारपासून तुळशी विवाहाला प्रारंभ होत आहे. तुळशी विवाह ची सांगता ही 5 नोव्हेंबर वार बुधवार पौर्णिमेपर्यंत राहणार आहे. तर तुळशी विवाहाचे पूजन याच्या अगोदरची पूर्व तयारी काय आहे ती आपण बघूयात. पूजना अगोदर तुळशीची जी कुंडी असते तिला चुना किंवा गेरू याच्या सहाय्याने रंगवावी व त्यावर श्री कृष्ण दामोदर असे नाव लिहावे. शक्य असल्यास 4 ऊसांचा मांडव करावा व तुळशी मागे एक ऊस मामा म्हणून उभा करावा. मांडव न जमल्यास किमान तुळशीच्या मागे एक ऊस उभा करावा. नववधू तुळशीसाठी वरील आपण साहित्य सांगणार आहोत ते साहित्य घ्यावे. मंगळसूत्र, बांगड्या, ओटी साहित्य इत्यादी सर्व तयार ठेवावे. आंतरपाठसाठी पांढरे कोरे कापड असावे. सर्व पूजन साहित्य पूजना ठिकाणी असावे. पूजन झाल्यावर मंगलाष्टके आधी वधू तुळशी माता पाटावर पूर्वेकडे मुख येईल अशी ठेवावी व वर भगवान श्री कृष्ण चौरंगावर पश्चिमेकडे मुख येईल असे असावेत. मंगलाष्टका झाल्यावर श्री कृष्णांना मुलीने तुळशी मातेकडून हार घालावा. त्यानंतर भगवान श्री कृष्णाकडून मुलाने तुळशीला हार घालावा. मंगलाष्टके झाल्यावर भगवान बालकृष्ण तुळशी कुंड्यात काही वेळ ठेवावेत व नंतर आरती करावी व अर्पण केलेले गोड पदार्थ, चुरमुरे, फराळ हे सर्व पदार्थ प्रसाद म्हणून वाटावे. पूजनानंतर अर्पण पडलेले अक्षदा जमा करून व्यवस्थित निर्माल्यात टाकाव्या.
आणि थोड्याशा आपल्या जवळ ठेवाव्या. जर आपले मूल किंवा मुलगा किंवा मुलगी उपवर असतील तर पालकांनी याच थोड्या अक्षदा शुभ दिवशी आपल्या उपवर वधू मुला मुलींवर त्यांच्या डोक्यावर टाकाव्यात. अशा पद्धतीने आपल्याला तुळशी विवाहाची पूर्वतयारी करून ठेवायची आहे. आता आपण बघणार आहोत तुळशी विवाहासाठी साहित्य कोणते लागणार आहे ते. साहित्य: तुळशीची कुंडी, देवघरातील बाळकृष्ण किंवा शालिग्राम चालेल. आंतरपाठासाठी कोरे पांढरे कापड व त्यावर मध्यभागी कुंकवाने स्वास्तिक काढलेले असावे. 5 ऊस, 1 चौरंग, 1 पाट, पंचामृत 2 वाटीमध्ये असावे. 2 ग्लास भरून शुद्ध पाणी घ्यावे. पळी, 2 ताम्हण, प्लेट, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा नैवेद्यासाठी, गूळ खोबरे, खडीसाखर व गोड पदार्थ, धूप दीप, देव पुसण्याचे व हात पुसण्याचे कापड, अत्तर, विड्याची पाने 6 नग, सुपारी 3 नग आणि बदाम, खारीक, कोईन 3 नग. अशा पद्धतीने आपल्याला तुळशी विवाहासाठी साहित्य लागणार आहे. नववधू तुळशीसाठी कापसाचे वस्त्र, कापडी वस्त्र म्हणजे पीस, मंगळसूत्र, हार 2, हिरव्या बांगड्या 6 किंवा 12, काजळ आणि ओटीचे साहित्य. एवढे साहित्य आपल्याला तुळशी विवाहासाठी लागणार आहे. आता आपण तुळशी पूजन कसे करावे, त्याचा विधी कसा आहे ते बघूयात. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी आई वडील, गुरु, देव, वरिष्ठ सर्वांना नमस्कार करून घ्यावा. त्यानंतर स्वतःला व उपस्थित आप्तस्वर्गीयांना, नातेवाईकांना गंध कुंकुवाचा टिळा लावावा आणि नंतर आपण पूजेला बसावे. आता पूजेला बसल्याच्या नंतर सर्वप्रथम आचमन करून घ्यावे. आचमन करताना उजव्या हातात पळीने 3 वेळेस पाणी घेऊन प्यावे. पाणी पिताना पहिल्या वेळेस म्हणावे ओम केशवाय नमः, दुसऱ्या वेळेस ओम नारायणाय नमः आणि तिसऱ्या वेळेस ओम माधवाय नमः. वरील मंत्र झाल्यावर एक पळी पाणी हातात घेऊन खाली सोडावे. नंतर आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम पद्मनाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्री कृष्णाय नमः.
हे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर आपल्याला प्राणायाम करायचा आहे. आपल्याला प्राणायाम करताना एक मंत्र म्हणायचा आहे. विनियोग प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोगा. आपल्याला आपली डाव्या नाकपुडीवर मधले दोन बोट ठेवून उजवी नाकपुडी श्वास ओढायचा आहे आणि श्वास ओढल्याच्या नंतर श्वास आतमध्येच ठेवून आपल्याला ओम भू भू ओम भू ओम स्वहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा मंत्र आपल्या मनातल्या मनात म्हणून नंतर श्वास सोडून द्यायचा आहे. त्यानंतर देवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. हात जोडून आपल्याला श्रीमन्महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री स्थान देवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, श्री तुलसी नमः नमो नमः, प्रारब्ध कार्य निर्विघ्नमस्तु. आणि त्यानंतर देवांना प्रार्थना करायची आहे, हात जोडायचे आहे आणि देवांना आगमन करण्यासाठी आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. देशकाल उच्चारासाठी आपल्याला खालील मंत्र म्हणायचा आहे. तीर्थी विष्णुस्तथा वारो नक्षत्रम विष्णुरेवच योगच्छ करणम चैव सर्व विष्णुमय जगत आद्य एव गुणविशेषाया शुभपुण्य तिथो. हे केल्याच्या नंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प सोडताना उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचे आहे आणि अक्षदा टाकून आपल्याला असं बोलायचं आहे. मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री तुलसीदेवी प्रीत्यर्थम अस्माकं सर्वेषा सकल कुटुंबाना श्रेमस्थैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ समस्त मंगलवाप्त च तुलसी कृपा प्रसादार्थ श्री. मग स्वतःचे पूर्ण नाव घ्यायचे आहे, गोत्र म्हणायचे आहे आणि नंतर अद्य शुभयोगे शुभकरणे शुभवासरे कार्तिक तिथी एकादशी द्वादशी त्रयोदशी चतुर्दशी पौर्णिमा ज्या दिवशी करणार असाल त्या दिवशीची तिथी आपल्याला बोलायची आहे. आणि प्रतिवार्षिक विहितम यथाज्ञानेन यथामिलितोपचार द्रव्ये श्री विष्णू महागणपती च तुलसी पूजनम करिष्ये.
हातातील पाणी ताम्हणात सोडून द्यायचे आहे. संकल्पात पंचांगात बघून त्या दिवशीचे वार, नक्षत्र, योग, कर्ण, तिथी पाहून म्हणायचे आहे. जर संकल्प करताना हे सर्व म्हटले गेले नाही तर आपण आपले नाव, गोत्र, वंश बोलून, आपली इच्छा बोलून, आपण काय करत आहे ते बोलून संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर श्री गणेशाची पूजा करायची आहे. तुळशी कुंडीजवळ जोड पानावर एक सुपारी ठेवून सुपारी रूपी गणपतीचे आपल्याला पूजन करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा महागणपतये नमः ध्यानं समर्पयामि. याचप्रमाणे महागणपतये नमः या नाममंत्राने आवाहनसाठी अक्षदा अर्पण करून नंतर गंध लावायचा आहे. गंध लावताना महागणपतये नमः गंधम समर्पयामि, महागणपतये नमः हळदी कुंकू समर्पयामि, महागणपतये नमः अक्षदा समर्पयामि, महागणपतये नमः पुष्पं समर्पयामि, श्री महागणपतये नमः धूपदीप समर्पयामि, श्री महागणपतये नमः आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून नैवेद्यम समर्पयामि असे म्हणायचे आहे. आणि त्यानंतर श्री गणेशाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. कार्य मे सिद्धी माया तू प्रसन्ने त्वयि धातरी विद्यानिशा शमायांतु सर्वाणी सुरनायक अनना पूजया विघ्नहर्ता महागणपती ही प्रियता. त्यानंतर श्री विष्णू देवाची पूजा करायची आहे. बालकृष्ण किंवा शालिग्राम यांची पूजा आपल्याला करायची आहे. शालिग्राम असेल तर त्यावर अक्षता वाहू नये. ताम्हणात देव घ्यावा व त्याला नमस्कार करून त्याची पूजा करावी. आपण ते पूजा करताना देवाची प्रार्थना करावी. श्री विष्णवे नमः. पूजा करत असताना ओम श्री विष्णवे नमः आवाहनम करोमी, विष्णूचे नमस्कार करून आवाहन करायचे. ओम श्री विष्णवे नमः आसनार्थे अक्षदां समर्पयामी, ताम्हणात अक्षदा व्हाव्यात. ओम श्री विष्णवे नमः पदयोपाद्य समर्पयामी, चरणावर एक पळी पाणी वाहावे. ओम श्री विष्णवे नमः हस्तयोः अर्घ समर्पयामी, उजव्या हातावर कापूर युक्त एक पळी पाणी वाहावे. ओम श्री विष्णवे नमः आचमनीय समर्पयामी, उजव्या हातावर एक पळी पाणी शुद्ध पाणी वाहावे. ओम श्री विष्णवे नमः स्नानीय समर्पयामी, स्नानासाठी 2 पळी पाणी डोक्यावर वाहावे. ओम श्री विष्णवे नमः पंचामृत स्नानम समर्पयामी, त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे आणि पंचामृत नसल्यास सुगंधी व साध्या पानाने देवाला स्नान घालावे आणि त्यानंतर पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करावा. ते जर जमत नसेल तर हे खालील मंत्र आहे ते 21 किंवा 11 वेळा म्हणून त्याने देवाच्या अंगावर अभिषेक करावा. ओम श्री विष्णवे नमः. त्यानंतर देवाला पुसून तुळशीजवळ ठेवावे. त्यानंतर पुढील पूजा करावी. ओम श्री विष्णवे नमः वस्त्रम समर्पयामी असे म्हणून देवाला वस्त्र अर्पण करावे. ओम श्री विष्णवे नमः यज्ञोपवीत समर्पयामी असे म्हणून देवाला जानवे घालावे. ओम श्री विष्णवे नमः गंध समर्पयामी असे म्हणून बाळकृष्णाला गंध लावावा. ओम श्री विष्णवे नमः पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पानी समर्पयामी असे म्हणून देवाला पुष्प वाहावे. ओम श्री विष्णवे नमः धूपम आघ्रपयामी धूप अगरबत्ती ओवाळावी. ओम श्री विष्णवे नमः दीपम दर्शयामी देवाला दीप ओवाळावा. ओम श्री विष्णवे नमः नैवेद्य समर्पयामी देवाला नैवेद्य अर्पण करावा. प्रदक्षिणा करोमी नमस्कार करोमी मंत्रपुष्प समर्पयामी. स्वतःभोवती उजवीकडून 3 वेळा गोल फिरावे. नंतर प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा व नंतर अक्षदा फूल मंत्रपुष्प अर्पण करावे. वरील पूजा झाल्यावर श्री तुळशीची पूजा करावी. हातात अक्षता घेऊन तुळशी देवी ध्यान करून खालील मंत्र म्हणून तुळशीला त्या अक्षदा अर्पण कराव्या. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पापहर Haripriya असे म्हणून देवीवर अक्षता अर्पण कराव्यात आणि नंतर देवीची पूजा सुरू करावी. श्री तुलसी नमः अर्घ समर्पयामी असे म्हणून फुलाने गंधयुक्त पाणी शिंपडावे. श्री तुलसी नमः आचमनीय समर्पयामी तुळशीला स्वच्छ फुलाने पाणी शिंपडावे. श्री तुलसी नमः पंचामृत स्नानम समर्पयामी तुळशीला पंचामृताने स्नान घालावे व नंतर स्वच्छ पाणी अर्पण करावे. तदनंतर आपण 2-3 पळी पाणी रूपी अभिषेक स्नान तुळशीला घालावा. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदि व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते असे म्हणून देवीला स्नान घालावे आणि नंतर श्री तुलसी नमः वस्त्र समर्पयामी तुळशीला माळ वस्त्रे म्हणजे कापसाची वस्त्रे अर्पण करावी. श्री तुलसी नमः कंचुक वस्त्र समर्पयामी तुळशीला कापडी वस्त्र म्हणजेच पीस अर्पण करावा.
श्री तुलसी नमः कंठसूत्र समर्पयामी. तुळशीला मंगलसूत्र घालावे. श्री तुलसी नमः भूषण समर्पयामी. तुळशीला दागिने घालावे. श्री तुलसी नमः अक्षतां समर्पयामी. तुळशीला अक्षदा वाहाव्यात. सौभाग्य अलंकार, तुळशीला हळद, कुंकू, बांगड्या, काजळ हे अलंकार, सौभाग्याचे अलंकार वाहत असताना देवीला असे म्हणावे, सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी असे म्हणून देवीला ते अलंकार अर्पण करावेत आणि नमस्कार करावा. नानाविध यथाप्राप्त पुष्पानी समर्पयामी. तुळशीला फुले वाहावीत. श्री तुलसी नमः धूपम आघ्रपयामी. तुळशीला उदबत्ती ओवाळावी. श्री तुलसी नमः दीपम समर्पयामी. तुळशीला दीप ओवाळावा. त्यानंतर खालील मंत्र म्हणून देवीला नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यम गृहताम देवी भक्ष भोज्य समन्वितम षडसैरवितम दिव्यम लक्ष्मी देवी नमोस्तुते. नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवून गायत्री मंत्र म्हणावा आणि नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यम समर्पयामी या मंत्राने, नाममंत्राने देवीला नैवेद्य समर्पण करावा आणि नंतर तांबूल द्यावे. तांबूल देत असताना श्री तुलसी नमः तांबूल समर्पयामी असे म्हणून देवीला तुळशीला विडा व सुपारी त्या देवीपुढे ठेवावी. श्री तुलसी नमः नानाविध फलानी समर्पयामी. आपण जर फळं आणलेले असतील तर देवीला फळं अर्पण करावीत. त्यामध्ये बोर, आवळा, केळी इत्यादी तुळशीजवळ ठेवावीत आणि त्यानंतर मंगलाष्टका म्हणावी आणि मंगलाष्टका झाल्याच्या नंतर आरती करावी. त्यानंतर मंत्रपुष्पांजली अर्पण करावी आणि त्यानंतर प्रदक्षिणा ही देवी मातेला आणि श्रीकृष्णाला घालावी. पूजनातील न्यूनतासाठी हात जोडून क्षमा प्रार्थना करावी. आपलं जर काही चुकलं माकलं असेल तर देवाला आणि देवीला क्षमा प्रार्थना करावी आणि त्यानंतर उजव्या हातावर एक पळी पाणी भरून घ्यावे. अनेन उत्तर पूजनेन श्री तुळशी दामोदर प्रियताम असे म्हणून समोरील ताम्हणात ते पाणी सोडून द्यावे. म्हणजे आपण ही उत्तर पूजा करावी. उत्तर पूजा झाल्याच्या नंतर देवाला तर नैवेद्य दिलेलाच असतो, तर तो देवाजवळील नैवेद्य सर्वांना वाटावा आणि थोडा वेळ श्रीकृष्ण देव हा देवीच्या तुळशीजवळ ठेवून, तुळशी देवीजवळ ठेवून नंतर तेथील सामान आपण उत्तर पूजा करून उचलून घ्यावे. अशा पद्धतीने आपण तुळशी माता आणि जय दामोदर श्रीकृष्ण यांची विवाहाची पूजा सेवा अशा रीतीने करावी. श्री तुळशी दामोदर चरणार्पणमस्तु.
तर मित्रमैत्रिणींनो, अशा रीतीने आपण पाहिलं की तुळशी विवाहाची संपूर्ण पद्धत आणि त्यामागचं आध्यात्मिक महत्त्व. तुळशी विवाह केल्याने घरात शांती, सौख्य आणि लक्ष्मीचा वास होतो असे शास्त्र सांगते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरातही तुळशी विवाह मंगलमय हो. जय तुळशी माता, जय विष्णू भगवान.